नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? Good morning.
Good morning. कसे आहात तुम्ही? मी बरा आहे, तुम्ही कसे आहात?
लय पुसतावाचा आजकाल गाडीला तुम्ही.
एकुलती एक आहे माझी, माझी आवडती महिना आहे, मला लय आवडायची.
होय.
फक्त नवी घ्यायची होती, नवीची इच्छा पूर्ण नाही झाली,
हं.
पण शेवटी माझ्यासाठी नवीच आहे का नाही, म्हणून पुसायची जरा चकाचक चांगली ठेवली, पुसलं हे केलं तर वस्तू चांगली राहते.
हो. बर,
हे तू मागं गाड्यांच्या किमती किंमत केली नाही.
आता करता का?
हा, एक एक वस्तू कशी कशी मिळते ते जे जे त्यालाच माहिती असतं.
हं. बर बर. आज वातावरण जरा चेंज झालंय, आज आभाळ भरून आले पुन्हा सगळं असं. बस बस बस. कुरिअरचं पोतं घेऊन चालल्या इथं. आणि एवढं म्हणजे एवढी घाई या तरी एकदा चहा होऊन जाऊ द्या. जेवण झालंय, त्याच्या अगोदर दोन वेळा चहा झालाय, तरी पण एकदा अजून चहा होऊ दे.
हे धुयचं
हं.
कर छान. आणि काय नाही मित्रांनो, सगळ्यांना शुभ
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
<laughs> तिकट लागले, जेवण झालं, पोतं बांधलं.
तर हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तर काय नाही मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मस्तपैकी लोणचं घेऊन चालू आहे आपलं, एक पोतं भरून चालू आहे घेऊन मस्तपैकी. चाळीस चाळीस कुरिअर आहेत आपली जवळपास, म्हणजे ही पोस्टाचं कुरिअर आहे आणि मॅडमचं घेऊन जायचं आहे.
हं.
तर हे वीस कुरिअर आता पोस्टाला टाकायचं, घरी यायचं, घरून दुसरं पोतं बांधायचं, म्हणजे पाच वाजता येणार, दुसरं पोतं घेऊन डायरेक्ट ह्याला जाणार, मॅडमकडे जाणार. तर अशा तऱ्हेने एकदम व्यवस्थित चाललंय, मस्त चाललंय तुमच्या आशीर्वादानं. आणि ह्या वेळची पण गेल्या वर्षी जशी दिवाळी चांगली गेली तशी ह्या वेळची पण माझी पण जावो आणि तुमची पण सर्वांची सुखाची समृद्धीची आणि भरभराटीची जावो.
एक सांगू का तुम्हाला?
हां
<laughs> तुम्हाला टेन्शन येईल परत. तुम्ही मला म्हणला होता तुला वाढदिवसाला काहीतरी गिफ्ट देणार आहे, आणि वाढदिवस आलाय माझा.
का
माझ्या मगाशी लक्षात आलं, अकरा तारीख जवळ आली या.
आज किती चार तारीख आहे, आणखी सहा दिवस आहेत माझ्यासाठी. सहा दिवसात मी काय पण करू शकतो.
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. हा.
तर असून द्या, आपल्या ओनली बकुळाचा अश्विनीचा अकरा तारखेला अकरा दहा पंच्याण्णवला ती जलामली. आणि आज आता तिला ह्या अकरा तारखेला तिला पंचवीसावं वर्ष चालू राहील.
ओय पंचवीसावं तिसावं तिसावं
नाही तिसावं किती ती पंच्याण्णव म्हणजे ते पा
अकरा दहा पंच्याण्णव पंच्याण्णव सोडून द्यायचं म्हणजे दहा अकरा दहाव्या महिन्यात जन्मली.
हा ती काय असेल ते असेल, बकीला एखादं वर्ष चालू राहील.
हां. <laughs>
ह्याचा अर्थ बकीचं एक वर्ष आयुष्य कमी झालं तर असं ह्या गोष्टीवर दुःख मानलं पाहिजे.
त्याच्यासाठी एक काहीतरी गिफ्ट मला पाहिजे.
नाही नाही दुःख मानलं पाहिजे. एक भाकर कमी खाली पाहिजे, अश्विनीला खायला कमी दिली पाहिजे, <laughs> कारण की तिचं एक वर्ष कमी झालंय.
<laughs> हो.
हा जेवढं जेवढं दिवस कमी राहतील तेवढं चांगलं असतं.
हम्म.
असू द्या ह्या गोष्टीवर. तिला बड्डेला तिचं म्हणणं आहे तिला आयफोन घेऊन द्यायचा असं तिचं वाटतं तिला. म्हणजे तिची इच्छा आहे की माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी एखादा छान सुंदर असा एखादा आयफोन घेऊन द्यावा. तिकडून गाडीवर एक जाताना हातचा हात करते असू दे, तर मित्र करते असू दे.
मित्र
तर तिची इच्छा आहे की तिला एक वाढदिवसाला गिफ्ट द्यावं, आयफोन घेऊन द्यावा. पण असू द्या, जर माझी परिस्थिती माझे चांगलं म्हणजे त्या दिवसापर्यंत माझं कसं एकदम एखादं काम जर
काय काय देव म्हणा लगेच.
एखादं जर एखादं चांगलं काम मिळालं, कौलाचं मोठं टेक्चर मिळालं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं जर झालंच म्हणजे कॉन्फिडन्स आला, म्हणजे काय काय गोष्टी म्हणजे माझ्या जीवनामध्ये एखादा कौल दिलाच देवाने, कौल दिलाच, एखादी ऑफर चांगली आलीच मला जीवनामध्ये चांगली, तर ठीक आहे. तिच्यासाठी आयफोन म्हणजे काय नाही, आयफोन सेवन्टीन घ्यायचा आहे, पुरो नाही घ्यायचा, सेवन्टीनच घ्यायचा. मी बघून आलो, त्याची किंमत ब्याऐंशी हजार रुपये. पाठीमागचा कॅमेरा अठ्ठेचाळीस मेगापिक्सल आहे, मोरचा कॅमेरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस मेगापिक्सल आहे. असा तो आयफोन बघितला मी, सेवन्टीन छोटा वगैरे आहे, ब्याऐंशी किंमत आहे. तर ठीक आहे, चाललाय माझा प्रयत्न चाललाय. एक दोन कसं एखादं चांगलं चांगलं काम मिळायची अपेक्षा आहे मला, ते जर मिळालं कोटेशन देऊन आलो तर ॲडव्हान्स मिळाले एक तीस एक हजार रुपये, साठ एक हजाराचं काम आहे, तीस एक तीस एक हजार ॲडव्हान्स मिळाला तर लगेच तीस एक हजार रुपये डाऊन पेमेंट भरून मी आणायचं म्हणतो अश्विनीला. एक गेल्या वर्षी तिच्यासाठी मी काय गिफ्ट घेतलं तुम्हाला दावतो सगळ्यांना. या
फ्रीज घेतलेला.
ये इकडं नाही गेलं.
चहा गेला काय हो?
तर मित्रांनो, हा असा सुंदर असा गोदरेज कंपनीचा अश्विनीच्या उंचीपेक्षा आणि माझ्या उंचीपेक्षा तिला मोठा फ्रीज घेतला.
मोठा.
कुणाला? अश्विनीच्या वाढदिवसाला. आणि त्याच्यानंतर अश्विनीच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला तिच्यासाठी स्वतः चला तिच्या ॲनिव्हर्सरीला मी काय ना काय गिफ्ट देतो. तसं माझं स्वप्न काय होतं तुम्हाला थोडक्यात सांगतो. ये इकडं अश्विनी. माझं स्वप्न होतं अश्विनीच्या लग्न अश्विनीच्या वाढदिवसाला ती बिझनेस दिसतंय का, बिझनेस लोणच्याचा बिझनेस, अश्विनीला ती लोणच्याचा बिझनेस मला उभा करून द्यायचा होता. ती टेक्चर वगैरे सगळं फायनल करून. पण थोडं कसं असतं जीवनामध्ये सगळ्याच गोष्टी मिळतील लवकरात लवकर असं नसतं, तर ते थोडं लेट झालं, आपलं बिझनेसचं थोडं लेट झालं, थोडं पैशाअभावी खेळ असतो, सगळ्या गोष्टीचा सोंग आणता येतं, तसं पैशाचं सोंग आणता येत नाही. मग तसं त्याला एक साडेपाच लाख रुपये खर्च आहे टोटल, मी हिशेब काढला आहे. तर झाले जुना जो सगळं पैसे जुळवत आणल्यात. मी इतक्या दिवस थांबलोय म्हणजे कसं होतं, मी ह्या घराचं काम कसं केलं, दरवाजा करायचो, खिडकीला सहा महिने लावायचो, जिना करायचो, पुन्हा म्हणजे प्रत्येक गोष्टीला थोडं लेट होत गेलं माझ्या ह्याच्याने. मग तसं मला काय वाटायला लागलं की बिझनेसचं तसं व्हायला नको संदीप, की प्रत्येकजण म्हणणार किती दिवस झालं बिझनेसचं काम करतोय, किती दिवस झालं बिझनेसचं काम करतोय. तसं नाही, त्याचं सगळं जुळवाजुळव आपण त्या बिझनेसच्या खिडक्या केल्या दुकानावरती. त्या बिझनेससाठी दोन चौकटी लागणार होत्या, तीन. एक संडास बाथरूमचे चौकट लागणार आहे, आपण तिथे एक बांधतोय छानपैकी, दोन रूम बांधतोय आतमध्ये, त्याला दोन दरवाजं, चार पाच खिडक्या लागणार आहेत, त्या केल्या. त्याच्यानंतर वीट आणून टाकली, त्याच्यानंतर दहा शिमीच्या पिशव्या आणून टाकल्या, कच आणून टाकले, <clears throat> मुरुम पण आणून हवार करून घेतला. आता काय राहिले, थोडं स्टील राहिले आणि पत्रा लागला, एक लाखभर रुपयाचा खर्च राहिलाय, एक ते एक लाखभर रुपयाचा खर्च आहे. पुन्हा बाकीचं काय मग लाईटीची फिटिंग म्हणा, फरशी तर काही टाकायची नाही आपल्याला, कोबा करायचा आहे. कोब्याला एक मी म्हणतो पन्नास एक हजार रुपये, एक सत्तर एक हजार रुपये खर्च आहे. पत्र्याला, स्टीलला, ह्याला एक लाखभर रुपये खर्च.
बासकी किती हिशोब सांगताय.
नाही नाही म्हणजे सांगतोय, म्हणजे हे जो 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 माझे चालू आहे, म्हणजे थोडं जवळ आलंय, म्हणजे एक हा चालू करायला जवळ आले.
हं. चालू कराय.
कसं असतं, वन टाइम आपल्यापाशी पैसे असतात, सगळं मटेरियल असेल ना, आपण अख्खं टेक्चर फक्त दहा दिवसात उभा करू शकतो.
हं.
एवढी म्हणजे कसं हे आपल्याकडे कॉन्फिडन्स आहे की आपल्याकडे सगळं असावं, असल्यानंतर आपण काय पण करू शकतो.
बरं.
म्हणून माझं कसं चाललंय, सगळं एकदम दमादमाने दमादमाने एक एक गोष्ट आणून टाकायची चालली आणि एक एक गोष्ट करायची चालली आहे. <clears throat> तर मग अशा गोष्टी करत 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 ये इकडं, हा असू दे.
चहा माझा वाटते तर.
तर असं हां, त्याच्यामुळे मी काय केलं, थोडं घराचं काम लेट होतंय, म्हणजे घराचं जे छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या, मग ते बिझनेसचं आपली सगळी जो जुळवाजुळव माझे चालू आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बिझनेसचं करत करत टेक्चर करत करत जवळपास त्याला खर्च खूप आहे, तुम्हाला आता सांगितलं. ते करत करत झाडांना एक लाखभर रुपये खर्च केला, पाईपलाईन केली, ड्रीप केली, सगळी सगळी आंब्याची ह्याची झाडं लावून टाकली, नारळाची झाडं लावली, आणखी झाडं एक सव्वीस हजाराची झाडं मागवल्यात गार्डनमधले. म्हणजे सगळ्या गोष्टी कशा एकदम एकदम माझं नियोजन काम चाललंय व्यवस्थित.
होईल अजून एक दीड वर्षात सगळं होईल पूर्ण, हळूहळू.
हा नाही, एक दीड वर्ष नाही लागणार, माझं चाललंय.
गार्डन पेवर वगैरे टाकून जातील दीड वर्ष.
हा नाही नाही हा एक एक वर्ष एक वर्ष पण नाही लागणार. एप्रिल महिन्यापर्यंत माझं टार्गेट आहे सगळं सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या. एप्रिल महिन्यापर्यंत होणार, मला कॉन्फिडन्स आहे.
हं, हं.
कारण की आता लय राहिलेलं नाही, आता छोट्या छोट्या गोष्टी राहिल्यात, त्यावर कायचं चाललंय. असू द्या, खूप व्हिडिओ लांब होतोय. आता त्याच्यामधून आता अश्विनीला वाढदिवसाला एक आयफोन घ्यायचा म्हणतोय, ती एक सत्तर ऐंशी हजाराचा एक.
गरज आहे फोनची ग, माझा फोन हे हँग होत आहे.
तुम्ही म्हणता आयफोनच आयफोनच का घ्यायचा, तर ह्याच्यावरती तुम्हाला थोडक्यात सांगतो. आयफोन घ्यायची का तुम्ही म्हणता, एखादा साधा फोन घ्या. आता सध्या अश्विनीचा एक चाळीस हजाराचा फोन आहे, ती ज्याच्यावरती व्हिडिओ काढते ती. पण लोणच्याच आपण एखादी जाहिरात केली, ॲडव्हर्टाईज केली की हा आमच्याकडे घरगुती पद्धतीने लोणचं मिळेल, लसूण मिळेल, कुरडया मिळतील, सांडगं मिळतील वगैरे वगैरे. आम्ही कसं व्हिडिओ टाकतो, टाकल्यानंतर कमीत कमी एक व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे आम्ही व्हिडिओ टाकतो, छोटे छोटे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकतो.
ते टाकल्यानंतर कमीत कमी ते व्हिडिओ जातात वीस हजार लोकांनी पाहिलेला धरा, घरी धरा वीसच हजार लोकांनी पाहिला. त्या वीस हजारातली कमीत कमी किती लोक फोन करत असतील तुम्ही विचार करा.
हम्म.
कमीत कमी एक व्हिडिओ टाकला आम्ही सगळीकडे टाकतो तर कमीत कमी एक हजार ते दीड हजार कॉल येतात मित्रांनो. मग एक हजार कॉल आल्यानंतर एक हजार मेसेज आल्यानंतर हा विवोचा फोन आहे, ओप्पोचा फोन असू द्या, विवोचा बारकं चिरकं फोन असू द्या, ही फोनची कॅपॅसिटी नाही आहे की ती सहन करायची क्षमता. त्याच्यावरतीच पेमेंट घ्यायचं, त्याच्यावरतीच फोनवर बोलायचं, त्याच्यावरतीच व्हॉट्सअपला रिप्लाय द्यायचा. मग हा अश्विनीचा काय होतंय, फोन हँग होतोय, तिला समजत नाही. पाच मिनटं हँग होतो, स्विच ऑफ करायला लागतो, पुन्हा स्विच ऑफ काढायला लागतो, पुन्हा तो phone switch off switch off काढायला लागतो. मग त्याच्यामुळं तो आयफोन घेणं गरजेचं आहे. त्यासाठी एक चांगला म्हणजे सगळ्याचं म्हणणं आहे की हँग किंवा गरम होणे किंवा चांगला चालणं, तर असा एकच मेव फोन आहे की आयफोन आहे. म्हणून एकदा त्या फोनकडं वळायचं, एक घ्यायचा आहे तर एक फोन घेऊन बघू आपण आयफोन कसं होतंय काय होतंय आहे.
हं.
सध्या त्याची गरज पण आहे, व्हिडिओ काढायला लागतात, आवाज गुंततो ह्या फोनमध्ये का बाबा, त्याच्यामुळं आयफोन घ्यायचा, दुसरा काही विषय नाही. बघू, खूप दिवस झालं चाललंय आमचं घे घ्यायचा घ्यायचा, आता वाढदिवस जवळ आलाय, एखादा मुहूर्त चांगला आहे, ह्या मुहूर्ताला जर देव पावला तर शंभर टक्के आयफोन घेऊ, नाही पावला तर नेक्स्ट वीक <laughs> बरं ठीक आहे, देवी जर पावली तर ठीक आहे घेऊ, नाही पावली तर मग आपला पाडव्याला घेऊ.
<laughs> देव नाही देवी पावल तुम्हाला. <laughs> बर.
म्हणजे लगेच काय असा म्हणून नियम नाही, आपलं जसं आहे तसं ढकलत राहायचं, येणारा दिवस मोहर ढकलत राहा.
हम्म. हम्म.
ह्या गोष्टीवर कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा.
थांबा की मला दाखवू देत की तुम्हाला सारखं दाखवायचं होय.
बरं जा असू द्या. तुम्ही सगळेजण माणसा दादा तू बोलायला लागला म्हणजे लय बोलतो, पण नाही जे आहे ते आहे. कसं होतं, तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतात, मग त्या गोष्टी का होत नाहीत ह्याचं रिझन पण सांगितलं पाहिजे, जिथली तिथं डिस्कस पण केलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. कारण की आपलं खूप दिवस झालं, तीन महिने झालं काम स्टॉप आहे, मग का स्टॉप आहे ते पण तुम्हाला सांगणं गरजेचं होतं, म्हणून मी ही सगळ्या गोष्टी बोललो. तर हे काय म्हणतील की तुम्ही सगळंच सांगत बसता, तसं नसतं रे. आपण आपली जुळवाजुळव चालली हे सांगणं गरजेचं आहे. आपण एक एक गोष्ट आणतोय, आपण साठ हजाराची वीट आणली, पंधरा हजाराची कच आणली, सिमेंट दहा हजाराचं, म्हणजे म्हणजे असं
बस आता लय झालं. <laughs> हा फोन हँग व्हायला आलाय आणि मेसेज पण लय आले तिथं.
ठीक आहे. चला तर बाय ह्या गोष्टीवर.
बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा. हाय होईल सगळं नियोजन.
आणि चाललंय ही जर फोनची अपेक्षा, ही जी फोनची इच्छा आहे, अपेक्षा आहे, तर मी जसं म्हणलो तसं जर <laughs> त्या
फोन मला घ्यायचा आहे पण वापरणार आहेत ही का नाही?
बरं तू वापर वा
नाही नाही ह्यांना फोन नाही, एक सहा सात महिने झालं फोन नाही ह्यांना.
हां,
ते वापरतात, ते मित्राचा वापरतात.
मी काय करतो घरी येताना त्याच्याकडून घेऊन येतो आणि कामावर गेलं की त्याच्यापाशी देतो दिवस.
कसं मग त्यांना घेणं गरजेचं आहे.
हा असं.
ती काय व्हिडिओ काढतील हे ते आपलं सगळं होईल, सगळं व्यवस्थित जरा असू द्यात तर बाय.